मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आणि माया त्याचबरोबर सुलेखाताई या तिघीही खूप घाबरलेल्या असतात. सारखं मनू आतमध्ये आहे म्हणून दार ठोठावत असतात, परंतु मनूने दार न उघडल्यामुळे तिघींनाही धक्का बसलेला असतो. कारण मनू आतमध्ये झोपली की काय, ती नक्की काय करते, मगाशी रडत होती आणि आत्ता तर तिचा काहीच आवाज येत नाहीये, हा प्रश्न आता त्या तिघींना पडलेला असतो. हा आता माया म्हणते की मनू अगं मी आहे माया टीचर, मी तुझ्यासाठी खूप छान गंमत आणली आहे, तू येतेस का माझ्याकडे? त्यावेळी मनू आता काहीच बोलायला तयार नसते. तर या तिघीही अजूनच घाबरतात. तेवढ्यातच तेथे नितीन आणि आशू येतो आणि विचारतो काय झालं, खालीपर्यंत मनूचा आवाज येतोय, तुम्ही का मनूच्या नावाने ओरडताय? त्यावेळी आता मनू आतून दार उघडतच नाहीये असं अरुंधती आता घाबरतच म्हणते. तेव्हा आशू विचारतो काय झालं मग नक्की? तो समोर पाहतो तर माया असते. मायाला पाहून त्याला प्रचंड राग येतो. तो विचारतो तुम्ही इथे काय करताय? तेव्हा आता मीच त्यांना बोलवून घेतलं होतं कारण मनू दारच उघडत नव्हती असं आता अरुंधती म्हणते. आशू सर्वांना अगोदर बाजूला जायला सांगतो आणि म्हणतो मी माझ्या मनूला आवाज देतो असं म्हणून त्या मनूला आवाज देऊ लागतो. मनू मी तुझा जादूगार आलोय, अगं दार उघड बेटा, आपल्याला गार्डनमध्ये जायचंय आता खेळायला फिरायला. परंतु आता मनू आतमधून काहीच आवाज देत नसते. त्यामुळे आता सर्वजण खूपच घाबरतात. नितीन म्हणतो दार तोडायला हवं, आशू म्हणतो जे काही करायचं असेल ते कर असं म्हणून दोघेही धक्का देतात आणि जोरात दार तोडून आतमध्ये जातात. तर मनू आता तेथे नसते. इकडे अनिरुद्ध जुन्या पेपरची रद्दी आता व्यवस्थित ठेवत असतो. तेव्हा कांचन त्याला सूचना देत असते. कांचनला आप्पांची खूप आठवण येत असते. ती म्हणते हे जर असते ना तर रद्दी अगदी टापटीपणे लावली असती. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो की अगं आई रद्दीच आहे, आपल्याला देऊन टाकायची आहे, मग त्यात काय एवढी टापटीप लावायची. तेवढ्यातच तेथे आता संजना येते. तर संजना म्हणते अरे अनिरुद्ध तुझ्यावर रद्दी गोळा करायची वेळ आली की काय? तो रागातच म्हणतो काही पण बोलू नकोस. संजना म्हणते अरे पैसे हवे असेल तर माझ्याकडे माग, काहीही हरकत नाही. त्यावेळी तो म्हणतो तुझे पैसे घेऊन माझं घर चालवायची एवढीही माझ्यावर वेळ आली नाही आहे, त्यामुळे संजना तू गप्प बस. वा ती पुन्हा आता यश आणि आरोहीच्या लग्नाचा विषय काढते आणि म्हणते की हा मुहूर्त काढला की नाही. तेव्हा कांचन म्हणते हो काढायचा आहे, पण तुला झालं तरी काय? तेव्हा ती म्हणते काही नाही, लोकांची मनं दुखावून हे दोघे लग्न करतायत, लग्न टिकेल की नाही काय माहीत. त्यावेळी कांचन म्हणते की अगं तुझ्या जिभेला हाड आहे की नाही? त्यावेळी संजना हसतच म्हणते ते तर कुणाच्याच जिभेला नसतं, आणि लग्नासाठी पैसे हवे असेल ना अनिरुद्ध माझ्याकडे माग, काळजी करू नकोस तू, असं म्हणून ती तेथून जाते. त्यावेळी कांचन म्हणते हिला झालं तरी काय रे, सारखा हिचा मूड आपला बदलत असतो, कधी चांगली वागते, कधी काय बोलेल सांगता येत नाही, कधी वाईट वागते.
अनिरुद्ध मात्र आता तिच्यावर हसत असतो. दुसरीकडे सर्वजण अजूनही मनूला शोधत असतात. रूममध्ये ती कुठेही नसते. आता आशू विचारतो, घरात सगळीकडे शोधलं आहे का? नितीन आणि अरुंधती हो असं म्हणतात. अरुंधती पुढे म्हणते, अहो मगाशी जेव्हा ती तुमच्यावर चिडून आतमध्ये रूममध्ये आली तेव्हा मी तिची समजूत काढण्यासाठी म्हणून इथे आले होते. नंतर तिचा राग शांत व्हावा यासाठी मी तिच्या आवडीचं चॉकलेट दूध करायला गेले तर आतून कडी लावून घेतली होती तिने. तेव्हा आशूला आता खूप टेन्शन येतं. आता माया म्हणू लागते, आतून दाराला कडी तरी हवी कशाला? मग मुलं असं काहीतरी करून बसतात, त्यावेळी तुम्ही अजिबात आर्ग्युमेंट करू नका असं आशू हा रागातच मायाला म्हणतो. आणि मुलं घाबरून काहीतरी करतील म्हणून आपण किती दिवस असं आतून दारांना कडी लावायची नाही. त्यावेळी आता माया म्हणते, पण आता त्याचा परिणाम काय झाला माहीत आहे ना, आणि आपण त्यांना आतून कडी लावण्याची परमिशन द्यायचीच नाही, हा साधा कॉमन सेन्स आहे. त्यावेळी आता नितीन तिच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो, एक कडी नसती तर मनू दार न लावता आतमध्ये बसली असती असं तुला म्हणायचंय का? पण प्रत्येक गोष्ट आपलंच मुलं ऐकतात असं नाहीये. त्यावेळी आशू आता गॅलरीत जातो आणि म्हणतो, इथून उडी मारू शकत नाही माझी मनू. तेव्हा माया आता कुणाचं लक्ष नसताना पटकन गॅलरीत जाते, आशूजवळ जाऊन अगदी उभी राहते आणि म्हणते की शाळेच्या आवारामध्ये मनू सहज झाडावर तरातरा चढते म्हटल्यावर इथून पुढे झाडावर चढून ती खाली गेलीसुद्धा असेल. त्यावेळी काय म्हणालात तुम्ही? तुम्ही म्हणजे शाळेमध्ये तिला झाडावर चढाय तुमच्यापुढे हात जोडायचे का असं म्हणून नितीन तिच्यावर खूप भडकतो आणि टाळ्या वाजवतो. त्यावेळी आता माया म्हणते, मी मनूच्या अशा इच्छा कधीच मारत नाही आणि अजून एक गोष्ट, मनूला जे हवं ते मी करून देते, कारण ती अजून लहान आहे आणि तिला अशी तुमच्यासारखी नजरकैदेत मी ठेवत नाही. आणि जर आज मी हे सर्व करत असते ना तर तिला घरातून पळून जाण्याची इच्छा झालीच नसती. त्यावेळी आशू रागातच विचारतो, तुम्ही हे काय बोलताय? अहो मनू घर सोडून पळून गेली असं तुम्ही बोलताच कशावरून? अरुंधती म्हणते, अगं माया तू अशी का बोलतेस? ही सुलेखा ताई म्हणतात, ही बडबड करण्याची वेळ नाहीये, तुम्ही जा आणि बाहेर मनूला शोधा. नितीन आणि आशू निघालेला असताना माया देखील त्यांच्यासोबत जाण्याचं ठरवते. तेव्हा आशू म्हणतो, तुम्ही कुठेही यायचं नाही. तेवढ्यातच तिला आता अचानक फोन येतो. तेव्हा फोनवर तिला समजतं की मनू डे केअरमध्ये गेली आहे. तेव्हा हे ऐकताच आता आशूला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी ती म्हणते, नक्की आहे ना तिथे? फोन ठेवताच आता आशू विचारतो, मनू कुठे आहे? तेव्हा मनू डे केअरमध्ये आहे, स्वइच्छेने ती मला भेटायला गेली होती. आता ती म्हणते. तेव्हा आशू रागातच आता मायाकडे पाहू लागतो. अरुंधतीच्या जीवात जीव येतो. सुलेखाताईंना बरं वाटतं की मनू एकदाची भेटली. त्यावेळी आता मनू तुम्हाला भेटायला तिकडे का गेली असेल असं आता नितीन विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते, तिला माझ्याबरोबर कम्फर्टेबल वाटत असेल. दुसरीकडे अनघा आता रूममध्ये असते. त्याचवेळी अनिरुद्ध तेथे येतो आणि तिला विचारतो, बाळा अगं जानकी कुठे आहे? तेव्हा अनघा म्हणते, आत्ता ती आजीच्या रूममध्ये झोपली आहे. अनिरुद्ध म्हणतो, अगं मला वाटलं की ती इथे खेळत असेल आणि आत्ता झोपली.
तर ती रात्रीची मग जागी राहते का? तेव्हा अनघा म्हणते, माझं रुटीनच झाले बाबा आता, अहो मला झोपच नाही येत रात्रीची, कारण ती सारखी खेळत असते, खेळकर झाली आहे ना. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, बाळा पण अगं अनघा तुला आता आरामाची खूप गरज आहे, नाहीतर आजारी पडशील तू. त्यावेळी आता अनघा म्हणते, आजारी पडले काय, काही झाले काय, कुणाला काय घेणं देणं आहे, कारण आता माझं असं काळजी करणारं कुणी नाही आहे इथे. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, असं बोलू नकोस अनघा, अगं तुझी काळजी करणारे सर्वजण आहेत इथे, आणि अभि तिकडे गेला म्हणून काय झालं, आम्ही सर्वजण आहोत ना. त्याला त्याच्या नजरेमध्ये तोच मान मिळवायचा आहे आणि तुझ्या नजरेमध्ये त्याला तोच पूर्वीचा अभि होऊन यायचंय म्हणून तो तिकडे गेला आहे. त्यावेळी अनघा म्हणते, काय माहीत, आमचं नातं ना बाबा फक्त चार साक्षीदारांच्या साक्षीने ह्या केलेल्या कागदापुरतं मर्यादित झालं आहे, कारण अभि तो कधीही कागद टराटरा फाडू शकतो. तुम्हाला माहीत नसेल पण अभिला आता हे नातं टिकवायचं नाही असं वाटतं. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, असं नाही आहे बाळा, मी माझ्या मुलाला चांगलं ओळखतो. अगं त्याला तुझ्या डोळ्यांमध्ये पुन्हा तोच मानसन्मान मिळवायचा असेल म्हणून तो तिकडे गेलाय, तो त्याची स्पेस शोधतोय. तिकडून आल्यानंतर बघ तू किती फरक पडतोय आणि मला खात्री आहे ना माझा अभि पुन्हा येईल म्हणून. अगं तू फक्त त्याच्यावर थोडा विश्वास ठेव आणि तुला चेंजची खूप गरज आहे, कारण अगं तू बाहेर पडतच नाही आहे म्हणून तुझ्या मनात हे सतत निगेटिव्ह विचार येत आहेत. जरा उगीच फेरफटका मारू नये. आज माझ्याकडे वेळ आहे, पूर्ण दिवस मी जानकीला सांभाळतो. त्यावेळी अनघा आता अनिरुद्धकडे पाहते आणि म्हणते, बाबा माझं चुकलं ना, मी खूप वाईट विचार करते अभिबद्दल, पण तुमच्याबरोबर बोलून खरंच मन खूप हलकं झालं आणि पॉझिटिव्ह विचार मनात यायला लागले, मला माफ करा हा बाबा. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, म्हणूनच म्हणतोय बाळा, मित्रमैत्रिणींबरोबर जरा त्याबरोबर थोडा वेळ गप्पा मार, म्हणजे तुझं मन पॉझिटिव्ह होईल. त्यावेळी ठीक आहे असं अनघा म्हणते. दुसरीकडे आता आशुतोष म्हणतो, काहीही झालं तरी मला अगोदर निघायचंय, मला माझ्या मनूला भेटायचंय. तेव्हा आता माया म्हणू लागते की मनूला लवकरात लवकर का भेटायचंय, एवढी काही गरज आहे का, कारण डे केअर सुटल्यानंतर ती येईल घरी, मी कुणाबरोबर तरी पाठवून देते. आशू म्हणतो, मला तुझ्यावर विश्वास नाही असं म्हणून तो खूपच चिडतो. त्यावेळी अरुंधती म्हणते, मलाही मनूला अगोदर भेटायचंय आशू. त्यावेळी आशू तिला चल असं म्हणतो, परंतु माया आता त्या दोघांनाही अडवत म्हणते की तिला जर माझ्याजवळ राहावंसं वाटत असेल तर तुम्ही तिला विरोध का करताय, आणि आज जे काही घडलं आहे ना त्यामुळे मी तुम्हाला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न नाही करत किंवा मनूला सुद्धा. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या मनातून कायमची उतरले आहात असं म्हणून ती आशू आणि अरुंधतीला बोलते. आशूला आता खूप राग येतो, तो म्हणतो, तुमच्या डे केअरमध्ये मी मनूला ठेवू शकतच नाही, कारण मनू माझ्याकडेच इथे दुसऱ्या कोणत्या तरी डे केअरमध्ये राहील, आम्ही तिच्यावर घरी चांगले संस्कार देखील करू शकतो असं म्हणून आता तो खूपच चिडतो. त्यावेळी आता माया पुन्हा म्हणते, तुम्ही माझ्या मनातून उतरला आहातच, डे केअर सुटल्यानंतर मी मनूला कुणाबरोबर तरी घरी पाठवून देते. अरुंधती म्हणते नको, मला मनूला कधी पाहिल अशी इच्छा झाली आहे असं म्हणून ती आता मनूकडे जाते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मनू आता घरी येते तेव्हा आशू तिच्याकडे पाहतच राहतो. मनू पुढे येते आणि आशूला मिठी मारत म्हणते, मी इथून कुठेही जाणार नाही, तू काळजी करू नकोस. ते आता मनू म्हणते, माया टीचरने मला खूप छान असं गिफ्ट दिलं आहे असं म्हणून ती ती सोन्याची चैन दाखवते. त्यावेळी आता आशूच्या लक्षात येतं, जेव्हा यशच्या एंगेजमेंटची अंगठी करायला सराफाच्या दुकानामध्ये गेलो होतो तेव्हा ही अंगठी मायाने मनूसाठीच घेतली होती. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.